सर्वप्रथम इथे आज आपण एक माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा महाआरोग्य शिबिर जो आहे तो आज इथे आहे. गेले अनेक वर्ष आपण करत आहोत. यावर्षी नाही तर गेले 5 वर्ष लागोपाठ सलग आपण हे शिबिरचं आयोजन केलेले आहे. यामुळे लोकांना खूप फायदेमंद राहतं, कारण जनरल चेकिंग, जनरल रुटीन फिजिशियनपासून डेंटल चेकअप, ECG झालं आणि औषधांचाही पुरवठा पुरवला जातो आहे. तर ते एक मोफत असल्यामुळे गरिबांसाठी किंवा नॉर्मल सामान्य माणसासाठी ते खूप उपयोगी ही सेवा जी आपण आहे जी करत आहोत. मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे मला खूप आनंद होतो आहे की आम्ही काहीतरी करू शकतो आहे या सोसायटीसाठी आपण, आणि हे शिबिर आपण दरवर्षी करत आलेलो आहोत, पुढेही करणार आहोत आणि इतका चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. तर माननीय जनार्दन म्हात्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नेहमी करत राहू. धन्यवाद.
सर्व नागरिकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला, त्याबद्दल मी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नागरिकांचे मनापासून आभार मानतो.
आज जनार्दन म्हात्रे साहेबांनी शिबिराचं आयोजन केलं आहे. सतत प्रभागामध्ये त्यांची समाजसेवा सुरूच असते. नागरिक म्हणून तुम्ही कसं बघता?
एकीकडे आपण जर पाहता, आज शिवसेनेची जी वाटचाल आहे ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची जी मुळात शिकवण होती की समाजामध्ये कार्यरत असताना, सामाजिक कार्य हे करत असताना 80% राजकारण न करता 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे त्यांचं ब्रीदवाक्य. आणि हे ब्रीदवाक्य आपल्या ह्या संपूर्ण डोंबिवली पश्चिम विभागामध्ये सन्माननीय नगरसेवक माननीय जनार्दन म्हात्रे साहेब, वहिनी रेखा जनार्दन म्हात्रेताई आणि डॉक्टर रवीना म्हात्रे, रवीना राहुल म्हात्रे यांच्या माध्यमातून आज हा जो महाआरोग्य शिबिर इथे आयोजित केला गेला आहे. सातत्याने जनार्दन म्हात्रे साहेबांकडून हा शिबिराचं आयोजन वारंवार होत असतं आणि त्याचा मोठ्या प्रमाणावर लाभ इथले स्थानिक प्रभागामध्ये घेत असतात. आणि ह्या व्यतिरिक्त त्यांच्या माध्यमातून विविध वैद्यकीय मदत देखील त्यांच्यामार्फत सातत्याने लोकांना दिली जाते, एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि त्यांचा जो प्रतिसाद आहे, लोकांचा जो प्रतिसाद आहे तो एवढ्या मोठ्या प्रमाणावर असतो की लोक त्याचा पुरेपूर लाभ घेत असतात. मी सर्व ह्या आजच्या या आयोजक समितीला आणि आयोजक संयोजकांना मी पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शिबिरचं आयोजन केलेलं आहे.
आज प्रभाग क्रमांक 21च्या सर्व नागरिकांच्या आरोग्याच्या हेतूने आणि नेहमीच या प्रभागात कार्यतत्पर असणारे आपले जनार्दन म्हात्रे साहेब यांच्या वतीने आज हा भव्य महाआरोग्य शिबिर मोफतरित्या पार पडतोय. नक्कीच नागरिकांच्या हेतूचे आणि नागरिकांच्या आरोग्याचे मोठे प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी समस्या सोडवण्याचं काम या ठिकाणी होत आहे. शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 5 वर्षापासून, कोरोनाच्या काळापासून आपण हा शिबिर आयोजित करत आहोत आणि नक्कीच नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद तुम्ही पाहू शकता इकडे मिळालेला आहे. कारण नक्कीच ही मोफत सेवा जी आहे ती नागरिकांना हवी असते. कुठेतरी आपलं रोजच्या जीवनातील ज्या खर्चांमधून हा ताण कमी होण्याचा प्रयत्न आम्ही इकडे करत आहोत आणि नक्कीच या ठिकाणी खूप नागरिक इकडे या आरोग्य सेवेचा लाभ घेत आहेत. मोफत आरोग्य तपासणी म्हणजे जनरल तपासणी असेल, स्त्रीरोग तपासणी असेल, बालरोगांचे विकारांच्या तपासणी असेल, हाडांची तपासणी असेल, नेत्र तपासणी असेल, मधुमेह तपासणी असेल, अनेक विकारांवर इकडे तोडगा काढण्यात येतो. तसंच आमच्या डॉक्टर रवीना राहुल म्हात्रे या स्वतः डेंटिस्ट असल्यामुळे त्या स्वतः इकडे दातांची तपासणी देखील करत आहेत. असे आरोग्याचे सगळे प्रश्न सोडवण्याचं काम माननीय जनार्दन म्हात्रे साहेब व त्यांची टीम या प्रभागात नक्कीच करत राहील आणि पुढे देखील असे कार्यक्रम आम्ही राबवत राहू.